आमच्या मठात तुम्ही बघितलं ना, कुठच्याही देवळात गेलं तर तुम्हाला गुरुजी दिसते. हे गुरुजी नाही, हे तुम्ही समजा BSTत कामाला, तुम्ही येऊन सेवा करता. कोण पोलीसवाले आहेत ते संध्याकाळी येऊन सेवा करतात. म्हणजे पादुका आम्हाला जे आपलं वटवृक्षाच्या ते हे जे झाड आहे वडाचं, जे आपल्या स्वामींच्या अक्कलकोटच्या त्या लाकडाच्या आम्ही त्या पादुका बनवल्या.
akkalkot.
इतकी लाईन असते म्हणजे 2-3 जे सण आहे ना ते असं दिवाळीसारखं तुम्हाला इथे वाटणार. असं पब्लिक सकाळी 7 वाजल्यापासून जे चालू होतं ते रात्री 1-1:30ला फ्री होतं.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहता Akku mhatre YouTube channel. आज 21 तारीख आहे मित्रांनो आणि आज आपण आलो होतो मुंबईमध्ये देवांचे आगमन पाहण्यासाठी. त्याच्या अगोदर कालच्या दिवशी आमच्या दोघांचा विचार चालला होता की स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जाऊन कुठल्या तरी एका मठामध्ये जाऊन आपण भेट द्यावी. सो त्यासाठी काल आम्ही 3 वाजता निघणार होतो, पण काही कारणाने पाऊस आल्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. आज आपण आलो होतो मुंबईमध्ये लालबाग परळमध्ये देवांचे आगमन पाहण्यासाठी. इथे आल्यानंतर कळलं की बऱ्याचशा देव्या 2 वाजल्यानंतर त्यांचे आगमन सुरू होतील आणि आपल्याला परतीचा प्रवास पण सुरू करायचा होता. कसं बसं करत आपण परेलच्या वर्कशॉपच्या पाठीमागे आलो. पाठीमागे येण्याचं कारण असं की कुठल्या तरी एका जागेमधून देवांचे फोटोज, व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील या उद्देशाने आपण पाठीमागे आलो. आणि पाठीमागे आल्यानंतर मित्रांनो थेट आपण पोचलो ते परेलच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. इथे आल्यानंतर अचानक असं झालं की अरे स्वामींचं मठ, म्हणजे आपण एका उद्देशाने निघालो आणि दुसरा उद्देश म्हणजे अचानक स्वामींनी आपलं दर्शन दिलं. पण इथे खूप शांतता आहे. या मठाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्नसुद्धा माझा असेल. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Akku mhatre YouTube चॅनलवरती आणि पुन्हा एकदा खूप छान अशा मठामध्ये तुमचं स्वागत आहे. बघूया कसं आहे मठ, दाखवतो तुम्हाला कसं आहे मठ. चला सुरू करूया ब्लॉगला. तर मित्रांनो हा आहे परेलची मागची बाजू वर्कशॉपची आणि इथे या बाजूला तुम्ही बघू शकता स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे. खूप प्रशस्त, खूप मोठं असं मठ आहे आणि इथे लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ परळ मठ. आणि बघू शकता खूप भव्य दिव्य असं मठ आहे. या बाजूला पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी दोन्ही वेगवेगळे असे जागा करून ठेवले. त्या ठिकाणी बसून तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. बऱ्याच गोष्टी आहेत इथे आणि तुम्हाला स्वामींची मी प्रतिमा दाखवतो.
Shri Swami Samarth जय जय swami Samarth.
हम गया नहीं, हम जिंदा है.
Shri Swami Samarth जय जय swami Samarth. Shri Swami Samarth जय जय swami Samarth.
मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं, खूप प्रशस्त, खूप मोठं असं स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे. या बाजूला स्त्रियांकरता आणि पुरुषांकरता दोन असे वेगवेगळे आसनस्थान बनवलेले आहेत, जिथे आपण नामस्मरण करू शकतो स्वामींचं. या बाजूला मित्रांनो स्वामींच्या पादुका आहेत, त्या चांदीमध्ये आहेत. त्याबद्दल माहिती थोडी जाणून घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. इथे मी विचार करतोय कोणाला तरी असं विचारावं ज्यांना या मठाबद्दल आणि आपल्याला या मठाबद्दल आणि या आसपासच्या परिसराबद्दल माहिती मिळेल, असं काहीतरी करण्याचा मी प्रयत्न करतोय. बघू कशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळते. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत परेलमधील स्वामी समर्थांच्या मठात. या मठाबद्दल तुमचं आधी नाव सांगा आणि त्यानंतर मठाची थोडीशी माहिती सांगा.
मी सचिन सुंदर शेट्टे. मी इथला अध्यक्ष आहे स्वामींचा. स्वामींची सेवा करायला मला स्वामींनी खूप दीर्घ काळ दिला. म्हणजे आम्ही मूर्तीच्या स्थापनेच्या आधी 10 वर्ष तरी आम्ही हे मठ, आम्ही इथे फोटो लावून त्याची पूजा अर्चा, तेव्हा इथे औदुंबराचं झाड होतं त्यावेळी.
बरं बरं
हां, त्यानंतर मग सगळे मित्र मित्र जमले, बोलला चला मूर्तीची स्थापना करू. मग आम्ही 2003ला मूर्तीची स्थापना केली सगळ्यांनी मिळून. म्हणजे आम्ही इथून बाहेर वर्गणी डोनेशन हा पार्टच नाही. कधी पण तुम्ही आल तर एकच पेटी दिसेल. जो पण ज्यांना अनुभव आला ते पेटीत वर्गणी देतात आणि त्या वर्गणीवर एवढं आम्ही सगळं केलं आहे आज मठात.
अच्छा. स्वामी या मठामध्ये आरती आणि या सगळ्या 7 दिवसांमध्ये, म्हणजे आठवड्याच्या 7 दिवसांमध्ये कोणकोणते उपक्रम, कोणकोणते कार्यक्रम असं होतात?
जसं आपण बाकीच्या ठिकाणी पण बघत असाल तुम्ही, सकाळची स्नान, मग पूजा असं आरती ते होते, मग दुपारी त्यांचं नैवेद्य, नैवेद्याची आरती होते, मग परत संध्याकाळी आरती होते आणि रात्री हुक्का आरती म्हणून असते. ती हुक्का आरती झाल्यानंतर आम्ही मठ बंद करतो.
बंद करतो.
म्हणजे हा पूर्ण नित्यनियम आहे. 7ही दिवस हेच चालते. आणि जे पण स्वामींचे जे उपक्रम येतील, समजा प्रगट दिनाला यायला, तर आम्ही पहिलं भंडारा हा आमचा मठाचा पहिल्यापासूनचा नित्यनियम, काही नाही ठेवलं तरी चालेल पण भंडारा द्यावा नाही. असं.
आपल्या समोर स्वामींचे पादुका चरण आपल्याला दिसतात, त्या पादुकांबद्दल थोडी माहिती द्या.
त्या पादुका आम्हाला जे आपलं वटवृक्षाच्या ते हे जे झाड आहे वडाचं, ते आपल्या स्वामींच्या अक्कलकोटच्या त्या लाकडाच्या आम्ही त्या पादुका बनवलेल्या आहेत.
अक्कलकोट. बरं, म्हणजे
तिथे आम्हाला एक कसं जुळलं, जसं तुमचं येणं जुळलं तसं हे जुळत जुळत एकाने सांगितलं, अरे तिकडचं माझ्याकडे आहे, तुम्ही घेणार का? मग आम्ही त्या बनवून घेतले, मग त्याच्यावर फक्त मुलामा दिला चांदीचा.
बरं बरं म्हणजे मित्रांनो, त्या ज्या आपण पादुका पाहिल्या त्या पादुका अक्कलकोटमधील जे वटवृक्ष आहे त्या झाडाच्या पादुका.
झाडाच्या पादुका.
बघा मित्रांनो, आज आपल्याला काय पाहायला मिळालं स्वामींच्या या मठामध्ये. त्यानंतर जसं की प्रकट दिन आहे, या सगळ्या गोष्टी, या सगळे दिवस कशा प्रकारे साजरे केले जातात?
प्रकट दिनाला तर आम्हाला इथे मंडप लाईन लावायला म्हणजे लिटरली तो जो आता तुम्ही जिथून आलात त्या बाहेरपर्यंत लाईन असते.
बापरे.
म्हणजे भंडारा तर आमचा असतो दर, तेव्हाही भंडारा ठेवतो आम्ही.
हां.
इतकी लाईन असते, म्हणजे 2-3 जे सण आहे ना ते असं दिवाळीसारखं तुम्हाला इथे वाटणार. असं पब्लिक सकाळी 7 वाजल्यापासून जे चालू होतं ते रात्री 1-1:30ला फ्री होतं.
बापरे.
एवढी पण लोक येणारी आहेत.
मग ते मॅनेजमेंट आणि बाकी सगळ्या गोष्टी,
आमच्याकडे मॅनपॉवर बोललं तर आमचे खूप खूप स्वामी सेवक आहेत, खूप आहेत, खूप आहे.
सेवेकरी खूप आहेत.
आणि ज्याला जी सेवा देईल तो नित्यनियमाने व्यवस्थित पार पडतो, म्हणजे कधी असं गालबोट नाही असं आहे.
बरोबर. तरी पण या ठिकाणी बरीचशी सेवा करून ठेवलेली आहे, पुरुषांकरिता, स्त्रियांकरिता वेगवेगळे आसन इथे केलेले आहे. त्या सगळ्या गोष्टी बघून खूप छान वाटल्या.
हां, रात्री 12-1ला पण पब्लिक येणार, 12च्या आधी बंद होते, पण आमचं असं पब्लिक इथे तुम्ही रात्री पण आला ना 1:30-2ला तर बसलेलं भेटणार ध्यान करायला.
रात्री किती वाजेपर्यंत चालू असतं मग? बापरे. हां हां. वा वा वा.
एवढी शांतता आणि ती पब्लिक बोलते की रात्रीचं एकदम स्वामी स्वामी आल्यासारखं वाटतं, म्हणजे असेही लोक आहेत.
ध्यान खूप छान होतं. अच्छा अच्छा.
आणि आता उद्यापासून नवरात्री आहे, तर आमचं हे तुम्ही पाठी बघाल की डेकोरेशन देवी देवी देवाच्या पाठी जे करणार आहे त्याचं आम्ही डेकोरेशन चालू आहे.
नवरात्री पण. हां हां.
9 दिवस 9 साड्या, 9 साड्या वेगवेगळ्या.
9 दिवस 9 वेगवेगळ्या प्रकारच्या. अच्छा.
आणि त्याच्यात काय झालं, आता भाविक वाढल्यामुळे काय झालं, साड्यांची मागणी जास्ती आली आणि 9 दिवस आहे. मग आम्ही काय केलं, एक दिवशी 2 साड्या चेंज करणार, सकाळपासून दुपारपर्यंत आणि दुपारच्या नंतर परत संध्याकाळी.
हां. अच्छा, म्हणजे एक दिवशी स्वामीचे दोन रूप, दोन रूप आपल्याला एका दिवशी पाहायला मिळणार.
हा हा हा, म्हणजे 18 जणांच्या साड्या लागतील अशा सगळ्यांना उपभोग मिळेल म्हणून आम्ही ती कल्पना केली.
वा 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 वा
बाकी विषय काय नाही.
वा वा वा. इकडचे गुरुजी आणि त्याबद्दलची थोडी माहिती.
आमच्या मठात तुम्ही बघितलं ना, कुठच्याही देवळात गेलं तर तुम्हाला गुरुजी दिसते.
हां
हे गुरुजी नाही, हे तुम्ही समजा BSTत कामाला, तुम्ही येऊन सेवा करता, कोण पोलीसवाले आहेत ते संध्याकाळी येऊन सेवा करतात.
हां हां हां
म्हणजे आमच्या मठात तुम्ही बघितलं ना, कुठच्याही देवळात गेलं तर तुम्हाला गुरुजी दिसते.
हां
हे गुरुजी नाही, हे तुम्ही समजा BSTत कामाला, तुम्ही येऊन सेवा करता, कोण पोलीसवाले आहेत ते संध्याकाळी येऊन सेवा करतात.
हां हां हां.
म्हणजे सेवेकरी हा कुठचा आमचा आमची लोक आहेत. म्हणजे उद्या सकाळी ते गृहस्थ पण तुम्हाला चोळा घालून दिसतील, मी दिसेल किंवा हा दिसेल, असे सगळ्यांचे टाईम दिलेले आहे.
वा वा वा. अच्छा.
तुम्ही 2 वाजता येणार तर मी 3ला येणार, असे सगळ्यांनी वाटून घेतलेले आहे.
बरं.
आणि जे सगळे घरी म्हणजे घरी असे आपले परळचेच सगळे रहिवासी आहेत.
वा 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 वा.
कोण कोण भटजी नाही, कोण बुवा नाही, हे ते <laughs> हा हे असं असं हा
म्हणजे जे सेवा करायची ती आपणच करायची आणि आपल्या हातूनच स्वामींचं जे काही सेवा, ऍक्च्युली म्हणतात की स्वामी सेवा ही करून घेतात, करून घेतात.
करून घेतात. तर त्यामुळे ते त्यांना कोणालाही पगार वगैरे नाही आहे.
नाहीये.
जो आपापल्या हिशोबाने सेवा करतो, जो आपल्या टायमध्ये तो आपल्या टायमाने निघून येतो. म्हणजे आम्हाला त्यांना फोन करून बोलवायची पण गरज लागणार, ज्याने त्याने आपापला वेळ मॅनेज करून घेतलेला आहे.
नाही. या ना.
असं
स्वामी समर्थ. बरं झालं
श्री स्वामी समर्थ.
हे आमचे सगळे गुरुजी आहेत.
हो हो, आले आले, मी भेटलो गुरुजींना.
हा, हे
पण तुम्ही आलात हे बरं झालं. हे फाउंडर मेंबर आहे तिथे आणि स्वामींची पहिली कृपा
हो हो. हां
गुरुजीची खूप सेवा आहे इथे.
हां.
आणि ह्यांच्यासारखी जी पूजा अर्ची आहे हे कुठचेच गुरुजी नाही करू शकत.
बरं.
एवढं प्रत्येक तंतोतंत तुम्हाला जोडून सांगणार आणि स्वामींबद्दल खूप हे द्यायला लागतं असं आहे.
त्यांच्याच कृपा छत्राखाली आहे त्यांची सेवा.
ही आम्हाला उपलब्ध झाली. आमचं महत्भाग्य पूर्व संचित त्यामुळे.
हो हो
आणि इथे नेतृत्व वगैरे हा काही प्रकार नाही,
प्रकार प्रकार
काही नाही, ते म्हणाले आताच.
फक्त एक कोणतरी जबाबदार व्यक्ती म्हणून ही आहे ज्यांच्या हातून स्वामींची स्थापना झालेली आहे.
अच्छा,
त्यामुळे सगळे दरबारामध्ये सगळे सारखे आणि उच्च नीच काही नये
सगळे कधीच नाही.
कुठेच नाही.
भगवान.
हो हो हो.
त्यामुळे हा भाव आहे. तुम्हाला खोटं वाटेल, परवा मी रत्नागिरीमध्ये होतो.
हां
सहज म्हणून रत्नागिरीमध्ये त्या ह्याच्यामध्ये काँग्रेस भवन आहे, तिथे एक विठ्ठल मंदिर आहे, मोठं फेमस आहे, जुनं आहे.
हां हां. बरं
तिथून तिथे स्वामींचं मंदिर आहे.
बरं.
5 मिनिटं गेलो, तिथे एक व्यक्ती मला भेटली. मला म्हणाले, तुम्ही मुंबईतून आलात ना, मी बघतो तुम्हाला. हो म्हणाले. स्वामींच्या ह्याच्यात मला म्हणाले, परेलला स्वामींचं मंदिर आहे, परेलला स्वामींचं मंदिर आहे.
हां.
त्या मंदिरासारखं हे म्हणे मी कुठेही बघत नाही. इथे जसं रमतो तसं म्हणे परेलला मंदिर आहे स्वामींचं.
वा.
शिस्त म्हणाले खूप सुंदर. आणि जे काही ते करतात दरवर्षी ते व्यावहारिक आणि हे मी तुम्हाला बघितलेलं नाही म्हणे तिथे, पण मी त्यांना तशी ओळख दिली नाही.
हां हां.
मी म्हटलं मी असतो मठात, तिथे येतो.
बरोबर.
मला मी म्हटलं तुम्ही तुम्ही मी परळ विलेजला राहतो. सांगायची गोष्ट अशी की त्रयच ठिकाणी ह्या मंदिराची हे, त्यामुळे मी ही गोष्ट इथे येऊन बोललो की ही कीर्ती रत्नागिरीमध्ये मला ऐकायला आली.
वा वा वा. खरंच थेट रत्नागिरीपर्यंत पोहोचली आहे.
हे सगळी स्वामींची कृपा, त्यांची लीला आहे, त्यामुळे ती अगाध आहे.
खरंच खरंच.
त्यांची डिग्री मोठी आहे स्वामींची, सगळे आकाशाने ते बघतायत, विश्वनाथ आहेत ते.
हो हो हो.
काय बोलायचं, सेवा घडावी एवढंच, बाकी कसली इच्छा नाही,
आयुष्याच्या शेवटपर्यंत फक्त स्वामींची सेवा असावी, बाकी काही नाही.
बस
बस, बाकी काही नको.
बस बस बस. आमची ही जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ते ह्याच प्रकाराने चालत राहू दे, हीच इच्छा आहे.
होय होय.
हीच इच्छा.
आणि ही आमची टीमवर्क आहे.
ते कुठलंही हे नाही
या सगळ्या टीमला घेऊन चालणं आमचं काम आहे. आणि ही टीम खरोखर चांगली आहे. ज्या ज्या कार्यक्रमाला मी असो मी नसो,
आणि ते करून घेतात.
हो, तेच त्याला म्हटलो.
हे कामं चालूच असतात, कामं चालू असतात.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ
खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. तर तुम्ही तुमचा एवढा वेळ दिलात आणि महत्वाची गोष्ट की एवढ्या भाविकांना स्वामींचं दर्शन होतंय आणि या दर्शनाचा एक म्हणतो ना की स्वामींनी ती सेवा तुमच्याकडून करून घेतली.
गुरुजी. एक तांदळाचा कण आहे आम्ही.
जे काही आहे ते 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 सुरुवात म्हणू शकतो किंवा ती स्टार्टिंग किंवा ते ते महत्वाचं आहे. मला इथे समजलं की इथे सुरुवातीला औदुंबराचं एक झाड होतं, त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती.
हो, झाड होतं, औदुंबराचं झाड होतं. आम्ही पहिले ना इथे माझं डेकोरेशनचं काम चालतं लग्नाचं, आम्ही सगळी मुलं इथे बसायचो, अक्षरशः टवाळक्या करायचो.
अच्छा. हा हा
सगळी मुलं मुलं असतात. तर मला एकाने सांगितलं, अरे औदुंबर आहे, वास्तव्य आहे इथे, अगरबत्ती लावत जा.
हा हा.
आम्ही आपला अगरबत्ती संध्याकाळची 3 सांज झाली की जरा अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात बात नाही.
पण तेव्हा माहित नव्हतं की वास्तव्य कोणाचं, का अगरबत्ती लावतायत काहीच नाही.
आणि स्वामीच माहीत नाही आम्हाला मुळात तर.
हा हा
अगरबत्ती लावली हे ते. तर ती व्यक्ती ना कधीतरी यायची इथे पाय पडायला. तर मला बोलले एक फोटो लाव स्वामींचा. म्हणलं ठीक आहे, मी फोटो ठेवला. मग आम्ही नित्य आरती चालू झाली आमची. असे चार जण असे. हा एकदम. मग असं कालांतराने छपरा टाकला लोखंडाचा. कोणीतरी आपलं, आम्ही सगळे कसं ठीक आहे, एवढे मोठे शेठ पण नव्हते, पण तू काहीतरी दिलंस, तू काहीतरी दिलं. त्या निमित्ताने छपरा टाकला.
थोडं थोडं करून त्या सगळं उभं राहिलं.
मग ना पब्लिक ना हळूहळू हळू वाढायला लागलं. 10चे 20 झाले, 20ची मग मोठी आरती व्हायला लागली. पण अजूनपर्यंत तुम्ही बघाल ना की इथे मठ आहे असं आम्ही कधी दिलेलं नाही. हे माउथ टू माउथ.
तेच बाहेर सुद्धा मी कुठे पाहिलं नाहीये की इथे मठ आहे, लोकेशन वगैरे कुठे मार्क नाहीये.
अजिबात नाही तुम्हाला दिसणार, कारण रेल्वे प्रेमाचं असल्यामुळे आम्ही एवढं जपतो इथे ना.
हा हा
आमचं मंदिर जपलं, आम्हाला प्रसिद्धी नको, आमचं मंदिर राहिलं पाहिजे.
बरोबर, हेच
जेणेकरून कंप्लेंट या काय या काय कोणी कंप्लेंट, अरे बघ यांच्यानी जागा हडस केली, असं व्हायला नको म्हणून आम्ही ते लिहितच नाही, आत्तापर्यंत लिहित नाही. जे पब्लिक येते ते मावती मावती, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही याला सांगितलं, तुम्ही त्याला सांगितलं.
बरोबर बरोबर वा मित्रांनो, याला म्हणतात छोट्यापासून मोठं होणं आणि हे हळूहळू प्रशस्त एवढं झालेलं आहे.
असा विषय. आणि आज ते एवढं झालं.
आणि पाठीमागे पण त्यांची मित्रांनो तयारी सुरू आहे. नवरात्रीचे 9 दिवस स्वामींना कसं सजवायचं, स्वामींना कसं छान दाखवायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून चाललं. तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अरे नाही, स्वामींसाठी वेळ नाही. <laughs> हो हो,
ह्यांच्यासारखेच खूप सारे त्या बाजूला मी पॅन करायला सांगतो, बरेचसे लोक आहेत त्यांचे जे इथे सेवेकरी आहेत आणि बरेचसे लोक इथे कार्यरत आहेत स्वामींच्या सेवेसाठी. तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी धन्यवाद.
swami samarth, swami samarth.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे स्वामी समर्थ मठ आहे परेलमध्ये. जर तुम्हाला यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये इकडची Google map link टाकतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इझी पडेल इथे येण्यासाठी. त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथेच कुठेहीच असं लिहिलं नाही आहे की इथे स्वामी समर्थ मठ आहे. सो ती Google map link खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. बऱ्याच काही गोष्टींची माहिती इथे मिळाली आणि बरंच काही इथे भविष्यात येऊन खूप काही गोष्टी समजण्याचा आपल्याला आपला प्रयत्न असेलच मित्रांनो. सो हा ब्लॉग एवढाच. हा ब्लॉग होता परेलमधील स्वामी समर्थ मठाचा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छानाच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.